तुमच्या आईच्या मामीची भाची तुमची कोण झाली?
आईच्या मामीची भाची.
बाची बाची.
लय सोपं आहे.
बाची.
भाची आईच्या मामाची भाची पार पुतणीच्या पुढं पार जाणार होती.
आईच्या मामीची भाची तुमची कोण?
आईच्या मामाची मेहुणी म्हणा.
बाची. मिवणे मिवणे.
नाही नाही, मेहुणी होत नाही. अहो, लय मोठा प्रश्न आहे. अहो, ते नातून परतुंडावर गेले पार, नातून परतुंडावर आले.
मिवणे.
बघा की, आईच्या मामीची भाची.
आईच्या मामीची भाची म्हणजे फार नातुंड परतुंडाचे फार ह्याच्यावर गेलं ते जास्त येते.
बघा, पार नातवान परतोंड सगळं झालं तर.
हा, सगळं झालं, वय झालं.
मेवणे.
तुम तुमचं काय म्हणणं आहे, मेहुणे?
हा.
नाही नाही, मेहुणी काय होणार, मेहुणी शक्य नाही.
ह्यां- ह्यांचं कसं काय म्हणणं आहे? हे मेहुणे कसे काय म्हणतात?
अहो, मेहुणं कसं होईल?
हा हा, तिची भाची ही मेहुणी कशी होईल?
आता आईची मामी आणि तिची भाची, मग ती फार अं, मग ती मेहुणी कशी होईल? शक्यच नाही मला. नाही नाही होणार. हे फार आपली फार ही झाली, फार मोठी झालेली, वयाने मोठी, सगळं हे झाले. त्यांनी फार परतोंड बघितलं, नातवंड बघितली, सगळं बघितलेलं आप
एकदम सोपं करून सांगतो अगा. आईची मामी, आ आईची मामी, आईची मामी आणि तिची भाची.
हां हां.
आईची मामी आणि तिची भाची कोण झाली?
अहो, आईची मामी,
हा,
तिची भाची.
आईची मामी आपल्या आजी हीच झाली की, आणि आजीसारखीच आणि तिची भाची.
आजी आजी
आजीच म्हणा समजा.
हां
आजी हा.
आईची मामी आपली आजी झाली समजा.
आजी.
हां,
हा, पण आईच्या मामीची भाची.
भाची
हम्म.
हा,
भाची म्हणजे ती आपली बी, ती आपली बी ब हीच लागली की ती आपल्या वयाने मोठीच झाली ती.
भाची म्हणजे
आपल्या वयाने मोठीच की.
हां
आपल्या आईच्या मामीची भाची म्हणलं आपल्या वयाने मोठीच झाली.
हां
पण ती आपली कोण झाली? आपली आई आपल्या म्हणजे आईच्या मामीची भाची म्हणलं तुमची आई झाली ना,
बरोबर आहे.
हां, मग
नाही
आई झाली.
हा.
तर मावशी झाली.